आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
मध्ये व्याजबट्टा, दारू आणि सट्टा चालवणारे आता होणार का लोकप्रतिनिधी? दारू, सट्टा, व्याजबट्टा हाच का विकास मॉडेल? च्या निवडणुकींच्या तोंडावर राजकारणाचा खरा चेहरा पुन्हा एकदा उघडा पडताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक अठरा मध्ये वर्षानुवर्ष व्याजबट्टा, बेकायदेशीर सट्टा आणि दारूच्या धंद्याने गरिबांचे रक्तशोषण करणारे दोन नंबर धंदेवाले आता थेट लोकप्रतिनिधी होण्याचे स्वप्न पाहत आहेत. गरिबांच्या घरातील भांडी जप्त करणारे, व्याजाच्या विळख्यात कुटुंब उद्ध्वस्त करणारे आणि तरुण पिढीला दारूच्या नशेत ढकलणारे लोक आज समाजसेवक बनण्याचा आव आणत विविध पक्षांच्या दारात उमेदवारी मागत आहेत. पैसा आणि दहशतीच्या जोरावर सत्ता मिळवण्याचा हा घाणेरडा प्रयत्न नाही तर काय? प्रश्न असा आहे की राजकीय पक्ष अशा लोकांना तिकीट देऊन जनतेच्या तोंडावर तमाशा मारणार का, की मतदार राजा अशा समाजकंटकांना योग्य जागा दाखवणार? प्रभाग अठरा मधील जनता सुज्ञ आहे, व्याजबट्ट्याने उद्ध्वस्त झालेली आहे. दारूमुळे भरकटलेली तरुणाई आणि सट्ट्यामुळे बर्बाद झालेली कुटुंब अजूनही जिवंत साक्ष आहेत. अशा लोकांच्या हाती शहराचा कारभार देणे म्हणजे विकासाच्या तोंडावर काळीमा फासण्यासारखे आहे. या निवडणुकीत पैसा नाही, दारू नाही, दहशत नाही, तर चारित्र्य, काम आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरेल का, हा खरा प्रश्न आहे. प्रभाग अठरा मधील मतदार या समाजद्रोही प्रवृत्तींचा बंदोबस्त करतील अशी अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.